बिंबे इंजिनियर ग्रुप पुणेतर्फे माजी सैनिक आउटरीच कार्यक्रमाचे आयोजन.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
बिंबे इंजिनियर ग्रुप खडकी पुणे यांच्या वतीने भेषा निवृत्त अधिकारी व माजी सैनिकांसाठी माजी सैनिक आउटरीच कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम बहुउद्देशीय सभागृह, जुने जिल्हाधिकारी कार्यालय, Solapur येथे दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत पार पडणार आहे. या आउटरीच कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे पेन्शनधारक माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना पेन्शनशी संबंधित तक्रारींचे मार्गदर्शन व निवारण करणे हा आहे. या कार्यक्रमात PCDA P मधील मंजुरी प्राधिकरण, अभिलेख कार्यालय, बिंबे इंजिनियर ग्रुप खडकी तसेच पेन्शन वितरण प्राधिकरण, बँका यांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. कागदपत्रांशी संबंधित त्रुटी, पेन्शन वाटपातील विलंब किंवा दुरुस्ती संदर्भातील माजी सैनिकांना थेट संबंधित अधिकाऱ्यांकडून मदत मिळणार आहे. बिंबे इंजिनियर ग्रुपतर्फे देण्यात आलेल्या माहितीनुसार सर्व माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबियांनी आवश्यक कागदपत्रांसह या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
जय हिंद. मी मेजर मिलिंद देवदत्त तुंगार, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी, Solapur. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की 4 नोव्हेंबरला सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत माजी सैनिक, वीरपत्नी, वीरमाता यांच्या पेन्शन संबंधीच्या सर्व अडीअडचणीच्या सुधारणा करण्यासाठी, अडीअडचणी सोडवण्यासाठी बॉम्बे सॅपर्स खडकी, जिल्हा पुणे येथून ब्रिगेडियर ज्योती, कर्नल पाटील आणि त्यांची टीम ही जिल्हाधिकारी कार्यालय, जुने जिल्हाधिकारी कार्यालय येथील हॉलमध्ये आणि जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय कार्यरत होणार आहेत. या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यातील सर्व माजी सैनिकांनी, त्यांच्या कुटुंबियांनी येऊन त्यांच्या ECHS विषयी, कॅन्टीनविषयी, पेन्शनविषयी आणि मुलांच्या शिक्षणाविषयी, स्कॉलरशिपविषयी ज्या काही अडीअडचणी असतील, ऑन ड्युटीवरचे जे सैनिक आहेत ते सुद्धा जर सुट्टीवर असतील तर ते येऊ शकतात आणि त्यांची अडचण आम्हाला सांगू शकतात. त्याच्यामध्ये आम्ही कोर्टाची जो सेल आहे नालसा, त्यांनासुद्धा आम्ही आमंत्रित केलेलं आहे, ते सुद्धा येणार आहेत. तर कुठलाही विषय असू द्या, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातर्फे, जिल्हा प्रशासनातर्फे सर्व माजी सैनिकांना, त्यांच्या कुटुंबियांना नोव्हेंबर महिन्यामध्ये जो जीवन प्रमाणपत्र, लाईफ सर्टिफिकेट द्यावं लागतं, त्याची पण आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि आपण इथे दिवसभर थांबणार असणारमुळे जेवणाची आणि राहण्याची पण आपली व्यवस्था केलेली आहे. तर सर्व जिल्ह्यातील माजी सैनिकांनी आणि शेजारी जिल्हा, उदाहरणार्थ धाराशिव, पुणे, सांगली, सातारा, कलबुर्गी, विजापूर ह्याच्या जिल्ह्यातूनही काही माजी सैनिक येण्याची शक्यता आहे. तर आम्ही सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की त्यांनी ह्या कार्यालयाची योग्य ती प्रसिद्धी द्यावी आणि मोठ्या संख्येने माजी सैनिकांना इथे येण्यासाठी मार्गदर्शन करावे. जय हिंद.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.